यावेळची विधानसभा निवडणूक ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच असणार आहे. पण महाविकास आघाडीतील मित्र पक्षांमध्ये धुसफूस चालू झाली आहे. विधानसभेच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीमध्ये बैठका होत आहेत. मुंबईतील 36 जागांच्या वाटपासाठी तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांची नुकतीच दुसरी बैठक झाली. यात ठाकरे गटाने 20 ते 22 तर शरद पवार गटाने 5 ते 7 जागांसाठी काँग्रेसवर दबाव वाढवलाय. 2019 मध्ये काँग्रेसने वर्सोवा, सायन कोळीवाडा, वांद्रे पूर्व, चांदिवली असे जे विधानसभा मतदारसंघ लढवले होते त्या जागांवर ठाकरे गटाने दावा केलाय. त्यामुळे काँग्रेसच्या अडचणीत वाढ झाली. मात्र अद्याप निर्णय झाला नाहीये. बैठकीनंतर आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की मुंबईत Uddhav Thackeray मोठ्या भावाच्या भूमिकेत राहणार आहेत. आमची सकारात्मक चर्चा झाली. अजून 1-2 बैठकांमध्ये मुंबईचं जागा वाटप निश्चित होईल. काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांनीही सकारात्मक चर्चा झाल्याचा दावा केला. मात्र काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याने सांगितलं की मुंबईतील 16 जागांवर संघर्षाची स्थिती आहे. 2019 मध्ये मालाड पश्चिम, वांद्रे पूर्व, धारावी आणि मुंबादेवी या जागा काँग्रेसने जिंकल्या. या 4 जागांव्यतिरिक्त काँग्रेससाठी ठाकरे गट फक्त 8 ते 9 जागाच सोडण्यास तयार आहे. ठाकरे गटाने वरुण सरदेसाई यांच्यासाठी वांद्रे पूर्व जागेची मागणी केली आहे. त्या बदल्यात नसीम खान यांच्यासाठी काँग्रेसने चांदिवलीची जागा मागितली आहे. तसंच अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम या दोन्ही जागांवर काँग्रेसने दावा केलाय. मात्र बैठकीत तिन्ही पक्षांची मुंबईतील जागांसंदर्भातली सहमती न झाल्याने कुठल्याही निर्णयाविना बैठक संपली. दुसरीकडे महायुतीतही या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून ओढाताण होऊ शकते. अजित पवार गटासोबत आम्ही कधीच जुळवून घेणार नाही असं मंत्री तानाजी सावंत म्हणाले. त्यांचा एक व्हिडिओ नुकताच व्हायरल झालाय. त्यावरूनही वादाची ठिणगी पडू शकते. एकूणच काय तर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार आहेत. ऑगस्ट आता जवळपास संपलाय. त्यामुळे केवळ 2च महिने हाती असल्याने सगळेच पक्ष तयारीला लागलेत. कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले जात आहेत. बूथनिहाय आढावा देखील घेतला जातो. इच्छुकांनी नेत्यांच्या गाठीभेटी वाढवल्या आहेत. एकूणच राज्यात विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच रणधुमाळी सुरू झाली.